कमळी या मालिकेचा आजचा भाग आपण ऐकत आहोत प्रेक्षकांनो. आता कमळीने बाप्पाच्या आगमनाची छान तयारी केलेली असते, आरास बनवलेली असते, गणपती बाप्पा बनवलेला असतो. त्याचबरोबर डेकोरेशनमध्ये खूपच छान पद्धतीचं तिने इथे अ आ इ ई त्याचबरोबर स्त्री काढलेलं असतं. बऱ्याच काही थीम इथे तिने केलेल्या असतात आणि त्यामुळे आजचा त्यांचा बाप्पा जो आहे तो खूपच कमाल धमाल दिसणार असतो. अनेकाच्या नाकावर टिचून त्यांनी ह्या गोष्टी इथे केलेल्या असतात आणि अनेकाला ह्या सगळ्या गोष्टींची काही खबर नसते. सकाळी लवकरच कमळी उठलेली असते. सगळं काही फ्रेश वगैरे झाल्यानंतर अख्खं हॉस्टेल जे आहे ते इथे जमा झालेलं असतं. कमळीच्या हातामध्ये तिने बनवलेला बाप्पा असतो. निंगी इथे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत असते. आता ज्या ठिकाणी आरास बनवलेली असते त्या ठिकाणी गणपती बाप्पाचं विराजमान होतं. तेव्हा इथे खूपच सुंदर पद्धतीने इथे सगळ्या हॉस्टेलमधली मुली इथे आलेल्या असतात. कमळी खूप छान तयार झालेली असते. त्याचसोबत आता इकडे ज्या पद्धतीने इथे गणपतीची तयारी असते त्याच पद्धतीने कलश, नारळ, त्याचबरोबर इथे आता निरंजन वगैरे सगळं काही लावलं जातं. त्याचबरोबर धूपदीपांचा सुगंधसुद्धा अक्षरशः इथे दरवळत असतो. आता इकडे आरतीला सुरुवात होणार असते. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, अशा सुंदर अशा आवाजामध्ये, गोड अशा आवाजामध्ये सगळ्या इथे हॉस्टेलमधल्या मुली, मावशा या सगळ्या आरती म्हणत असतात. आणि इथे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हे सगळं काही इथे चाललेलं असतं. त्याचबरोबर आता एवढा गणपतीचा आवाज जो आहे तो अनिकाच्या इथे खोलीपर्यंत जातो, जी की आज हॉस्टेलमध्येच एका रूममध्ये राहिलेली असते तिच्या त्या मैत्रिणीबरोबर. अनिका म्हणत असते, ए उठा पटकन, कसला तरी आवाज येतोय. हो, कसला तरी आवाज येतोय, कसला येतोय म्हणून त्या ती चौघीसुद्धा बाहेरच धावत येत असतात. इकडे गणपतीची आरती सुरू असते. आता अनिका बाहेर येऊन पाहते आणि पाहिल्याच्या नंतर इथे अनिकाच्या डोळ्यासमोर खूपच मोठं दृश्य दिसलेलं असतं. तिच्या तर पायाखालची जमीन सरकते. मी रात्री आरास मोडली होती, त्याचबरोबर ज्या गणपतीची माती ह्यांनी भिजवली होती त्या मातीमध्ये एक्स्ट्राचं पाणी घातलं होतं. मग हे कसं शक्य आहे? कशा पद्धतीने ह्यांनी गणपती तयार केलाय, त्याचबरोबर कशा पद्धतीने गणपतीची स्थापना केली, हे कसं शक्य आहे? हा अनिका विचार करते, हे झालंच कसं म्हणून ती अगदीच तनतन करतच तिथून निघून जात असते. इकडे गणपतीची तयारी आणि आरती झाल्यानंतर आता कमळी खूप जास्त खुश असते. सगळ्यांना आरती इथे ती देत असते, पण आता अनिकाला अजिबात इथे चैन पडत नसतो. त्यावरच आता तो रात्रीचा वॉचमॅन तिला आठवतो आणि रात्रीचा वॉचमॅन आठवल्याबरोबरच ती तिकडे जाण्याचा प्रयत्न करते. पण आता इथे लगेचच ती कमळीसमोर जाऊन उभी राहते. तर कमळी तिला म्हणत असते, बरोबर ऐन वेळेतच तू इथे आलेली आहेस, बघ हे घे, तुला ह्या सगळ्या गोष्टीची खूप जास्त गरज आहे. तू हे सगळं किती आणि काय कशा पद्धतीने केलेस हे काही मी वेगळं सांगायला नको. तुला सांगू, गणपती आणण्यासाठी तू इथे खूप विघ्न टाळलीस, खूप विघ्न आणलीस. तोच सुखकर्ता आणि तोच विघ्नहर्ता सुद्धा आहे आणि त्याचबरोबर तो सिद्धिविनायक सुद्धा आहे. ही गोष्ट तुला इथे समजली नाही, पण मी तुला सांगते, हा गणपती बाप्पाचा प्रसाद आणि मोदक खा. तुला ह्याची सगळ्यात जास्त सद्बुद्धी मिळण्याची खूप जास्त गरज आहे.
असं इथे ती बोलत असते. आता अनिकाकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो आणि त्यामुळे इथे ती कमळीने दिलेला गपचूपच मोदकाचा प्रसाद घेते आणि तनतन करतच तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते. पण कमळीने असे काही खडे बोल सुनावलेले असतात, त्यामुळे आता अनिकाला इथे राग आलेला असतो. तिची चांगलीच गुरमीसुद्धा इथे उतरलेली असते. आता इकडे अनिका आणि त्याचबरोबर तिच्या मैत्रिणी तर निघून गेलेल्या असतात, पण आता आपण इकडे दुसरीकडे पाहतो की कमळी आता इकडे निंगीशी बोलत असते. त्यावरच आता निंगी म्हणत असते, खरं सांगू का, आजचा जो दिवस आहे ना तो खूप छान आणि मस्त गेलेला आहे बघ. त्याचबरोबर मी असं ऐकलं होतं की आजचा दिवस काय करायचं, सुट्टी आहे. त्यावर आता कमळी म्हणत असते, माझ्याकडे खूप चांगला पर्याय आहे. मग कसला पर्याय आहे असं विचारल्याबरोबरच आता कमळी म्हणत असते, आपण दिवसभर अभ्यास करायचा आहे. त्यावर आता लगेचच निंगी म्हणते, माहिती आहे सरड्याची धाव कुठपर्यंत तर कुंपणापर्यंतच. तुला येऊन जाऊन अभ्यासच कसं करायला सुचतं गं? मी तर गावाकडे होतो तेव्हा असं ऐकलं होतं की मुंबई शहरामध्ये खूप मोठे मोठे देखावे असतात, खूप मोठे मोठे गणपती इथे असतात. त्यावर लगेचच आता कमळी म्हणत असते, बरं ठीक आहे चल आज तुझ्या मनासारखं करूयात, अभ्यासाला बाजूला ठेवूयात आणि अभ्यासाला बाजूला ठेवल्यानंतर आपण आता मुंबईमधले सगळे गणपती पाहायला जाऊयात. खरंच कमळे, तू नक्की घेऊन जाणार आहेस मला? हो नक्की घेऊन जाणार आहे, चल. असं म्हणून आता कमळी आणि निंगी लगेचच इथे मुंबई शहरामधले सगळे गणपती पाहण्यासाठी तयार झालेले असतात. खूप दोघीसुद्धा आनंदात उत्साहात असतात. तो निरागसपणा, तो स्वच्छपणा अगदी चेहऱ्यावर इथे दिसून येत असतो. आता दोघीसुद्धा शहरामध्ये फिरत असतात. खूप कल्पकतेने इथे गणपती सजवलेले असतात. खूप वेगवेगळ्या पद्धतीचं डेकोरेशन आणि त्याचबरोबर इथे प्रत्येक डेकोरेशनमधून काहीतरी इथे दाखवण्याचा आणि काहीतरी साध्य करण्याचा प्रयत्न इथे केलेला असतो. इथे कमळी आणि निंगी देवाचं दर्शन करतात, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतात आणि त्याचसोबत तिथे असलेलं डेकोरेशनबद्दल सुद्धा सगळं काही माहिती आणि जाणून घेण्याचा त्या प्रयत्न करत असतात. गणपती बाप्पाची मूर्ती तर एवढी भव्य दिव्य असती आणि ती पाहिल्याच्या नंतर त्यांना तर प्रचंड आनंद इथे होत असतो. आज पहिल्यांदाच त्या एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्ती इथे पाहत असतात. त्याचबरोबर एक नाही तर अनेक गणपती त्या इथे पाहतात. ते ते सगळे देखावे अगदीच नजरेस भरणारे असतात. किती आणि काय काय हे सगळं काही आहे अगदीच पुरातनपासून इथे जे रामायण महाभारत घडलेलं आहे त्यांच्यापासून इथे आता ह्या डेकोरेशनमध्ये सामील करून घेतलेलं असतं आणि दोघीसुद्धा हे सगळं काही भरभरून पाहत असतात. अक्षरशः अ आ त्याचबरोबर अंक हे सगळं काही इथे लिहिलेलं असतं. प्रत्येक गोष्टीची जाणीव आणि प्रत्येक गोष्ट इथे मनामध्ये भाविक भा भक्तांच्या इथे रुजावी हाच या देखाव्यांचा मूळ हेतू असतो. समोर तर गणपती बाप्पाची एवढी मोठी भव्य दिव्य मूर्ती पाहिल्यानंतर ह्या दोघी तर अक्षरशः आवासूनच गणपती बाप्पाकडे पाहत असतात. आता लगेचच दोघीसुद्धा हात जोडून देवाला नमस्कार करतात आणि त्याचसोबत दोघीसुद्धा पाय पायावरच डोकं टेकून आता इथे बाप्पाचा आशीर्वाद आणि दर्शन घेताना दिसत आहेत. जमलेले भाविक मात्र प्रेक्षकांनो, खरं तर आता इथे शूटिंग असेल आणि जमलेले भाविक इथे ह्या दोघींना खूप पाहत असतात. छोटी छोटी मुलं असतात, ती त्यांचा व्हिडिओ शूट करत असतात, पण ह्यांचं ह्यांचं चाललेलं असतं. खरंच रिंगी म्हणत असते, बघ ना गं कमळे, कसलं भारी भारी आहे इथे, खरंच खूप कमाल, खूप धमाल आली बघ आज, असं म्हणून आता परतीचा प्रवास सुरू झालेला असतो, म्हणजेच की हॉस्टेलकडे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला नयनतारा आता इथे कॉफी घेत बसलेली असते. सकाळची वेळ असते तेव्हा ती ऋषीला म्हणत असते, ऋषी मी तुला काल काही मुलींचे फोटो आणि त्यांचा बायोडाटा दिला होता, त्यावर तू काहीच इथे मला त्याचं उत्तर दिलं नाहीस, काय झालं नाही? त्यावर ऋषी म्हणत असतो, आई प्लीज मला माफ कर, पण इथे तू दिलेल्या मुलींपैकी मला कुठलीही मुलगी आवडली नाही. त्यावर आता इथे नयनतारा लगेच ताटकन उभी राहते आणि म्हणत असते, काय तू काय बोलतोयस हे तुझं तुला तरी कळतंय का ऋषी? त्यावर हल्ली तुझा खूपच जास्त इथे जो अग्रेसिव्हपणा आहे किंवा हट्टीपणा आहे तो वाढत चाललेला आहे. त्यावर ऋषी म्हणत असतो, अगं आई प्लीज मला काय म्हणायचं ते एकदा तू ऐकून तरी घेणार आहेस का? मी काय म्हणतोय ते एकदा तू ऐकून तरी घे. त्यावर नयनतारा म्हणत असते, काय म्हणणार आहेस नेमकं बोल ना, काय म्हणायचं आहे? इथे मी आणलेल्या इथे स्थळाला तू नकार दिला आहेस. अगं मी नकार दिला नाही, मी सांगितलं की तू दाखवलेल्या फोटोतील मुलीपैकी मला कुठलीही मुलगी आवडली नाही. मी असं कुठं म्हटलंय की मला लग्नच करायचं नाही म्हणून. त्यावर नयनतारा म्हणत असते, ठीक आहे मग मी तुझ्याकरिता दुसऱ्या मुली इथे बघते. त्यावर ऋषी म्हणत असतो, आई प्लीज माझ्या म्हणण्याचा अर्थ तू वेगळा काढतेस, मी काय म्हणतोय ते एकदा तू समजून घे. त्यावर नयनतारा म्हणत असते, आता काय आणि कसं काय म्हणायचं आहे तुला? त्यावर लगेचच तो म्हणत असतो, आपल्या घरामध्ये इथे एक छोटी प्राजक्ता आहे आणि तिचं लग्न आणखी झालेलं नाहीये. इथे आपल्या इनामदारांच्या स्टेटसचा प्रश्न आहे आई. इथे दोन भावांचं लग्न झालं आणि बहीण तशीच बिना लग्नाची आहे, तर आपल्याला लोक इथे नाव ठेवतील ना. भलेही इथे प्राजू प्राजूला दोन वर्ष लग्न करायचं नसेल, मुळात तिला तिच्या आवडीच्या मुलाबरोबर लग्न करायचं असेल, पण ही गोष्ट आपण विचार करायला हवी ना की का तिच्यावर बळजबरी करायची आहे नाही ना. मी लग्न करणारच आहे असं नाही, पण इथे घरामध्ये इथे एक बहीण इथे बिना लग्नाची असताना मी लग्न करणं शोभत नाही. मोठ्या भावाने लग्न केले आणि आता मी लग्न करू, इथे प्राजूचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही असं स्पष्टपणे सांगितल्यावर प्राजक्ताला इथे मनातच ऋषीचा खूप राग येत असतो. खाऊ की गिळू नजरेनेच ती त्याच्याकडे पाहत असते. त्यावर नयनतारा म्हणत असते, बरोबर आहे ऋषी तुझं, मला तुझं म्हणणं आणि तुझं बोलणं हे पटत आहे आणि तू म्हणतोस ते अगदी तसंच होऊ शकतं, कारण एक गोष्ट जर लक्षात घेतली तर हा आपल्या स्टेटसचा प्रश्न आहे. त्यावर ऋषी म्हणत असतो, हो मी इथे लग्न करताना आणि ह्या सगळ्या गोष्टी करताना इथे आपल्या स्टेटसचा विचार विचार करेल आई. त्याचबरोबर इथे जर मी लग्न केलं तर आपल्या स्टेटसला हे शोभणार नाही, त्यामुळे आपण इथे प्राजूचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही असं इथे त्याने सांगितलेलं असतं.
आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळचीच वेळ असते. कमळी निंगीचं आवरलेलं असतं आणि आज त्या इथे हॉस्टेलवरती त्यांची सायकल घेऊन आलेले असतात. हॉस्टेलवरती सायकल घेऊन आल्यानंतर त्यांनी पार्क केलेली असते, पण इथे अनिकाची कार पार्क होणार असते. अनिका जोराजोराने हॉर्न वाजत असते आणि इथे कमळी आणि निंगी काही ती सायकल काढत नसतात. आता अनिका रागातच गाडीतून खाली उतरते आणि कमळी निंगी समोर येऊन उभी राहते. कमळी आणि निंगी समोर येऊन उभी राहिल्यानंतर ती म्हणत असते, हे तुझं काय चाललेलं आहे आणि त्याचबरोबर इथे ही माझ्या गाडीची पार्किंग आहे, तुझी हिंमत कशी झाली इथे गाडी पार्क करण्याची. त्यावरच आता कमळी तिला म्हणत असते, तुझं काय इथे नाव वगैरे लिहिलेलं आहे का? कुठेच तुझं नाव वगैरे काही लिहिलेलं नाही आहे आणि इथे मी गाडी माझी सायकल पार्क केलेली आहे, त्यामुळे मी इथे काढणार नाही. त्यावरच आता कमळीचा मित्र म्हणत असतो, हे बघ तुझी हिंमत कशी झाली हिच्यासोबत ह्या भाषेमध्ये बोलण्याची. त्यावर लगेचच आता इथे कमळी त्याला म्हणत असते, ए तिची तू तिची वकिली करतोयस काय बेडका, चल मागे हो, नाहीतर बेडकासारखा फुगशील बघ, असं कमळी आता त्याला म्हणत असते. आता कमळीने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर तो मुलगा लगेचच पाठीमागे जात असतो. त्याला तर काय बोलावं आणि काय नाही ह्या गोष्टी इथे समजत नसतात. आता इकडे अनिका चिडलेली असते. अनिका म्हणत असते की मी तुला चांगलंच बघून घेईन, मी तुला सोडणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मी तुला चांगलाच धडा शिकवेल, असं इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता कमळी आणि निंगी म्हणत असतात, तुझ्यामध्ये एवढाच दम आहे तर तू आत्ताच्या आत्ता ही जी काही सायकल आहे ती तू काढून टाक आणि ही सायकल जर तू काढून टाकलीस तरच मी समजेल की तुझ्यामध्ये किती दम आहे. आता त्या दोघी तर तिथून निघून गेलेल्या असतात आणि स्पष्टपणे असं सांगितलेलं असतं की आमची जी सायकल आहे ती आम्ही इथून काढणार नाही आहोत. आता कमळी निंगी इकडे कॉलेजमध्ये जात असतात, तेवढ्यातच त्यांना वाटेत ऋषी भेटत असतो. ऋषी भेटल्याबरोबर आज तर तो ठरवूनच आलेला असतो कमळीसोबत बोलायचं. आल्याबरोबरच इथे कमळीला तो विचारत असतो, कमळे मला तुझ्याशी बोलायचं आहे, खरं तर तुझा लग्नाबद्दल काय विचार आहे, असं इथे तो बोलतो. हे सगळं ऐकल्यानंतर आता कमळीला खरं तर खूप मोठा धक्का बसतो की ऋषी असं का विचारत आहे म्हणून. त्यावर लगेचच आता ती म्हणत असते, बरोबर आता निंगी म्हणत असते की मला कळतंय तुम्ही असं का म्हणताय तर. आणि त्यावरच आता तो म्हणत असतो, नाही ग असं काहीच नाहीये आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं आता इकडे आज लेक्चर आहे, चला, असं म्हणूनच आता क्लासमध्ये लेक्चर सुरू झालेलं असतं. कमळीने तिला विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर तर दिल्यानं नसतं, तिला तिच्या प्रश्नांचं उत्तर न दिल्यामुळे आता बऱ्याच गोष्टी इथे होत असतात प्रेक्षकांनो. आता इकडे जेव्हा लेक्चर सुरू असतं, लेक्चर सुरू असतानाच आता इथे जो ऋषी आहे तो म्हणत असतो, आज आपण एका वेगळ्याच विषयावर चर्चा करणार आहोत आणि ते म्हणजेच की आपला लाईफ पार्टनर. आणि तेव्हाच लाईफ पार्टनर असा विषय काढल्यानंतरच आता प्राजू उभी राहते आणि ती म्हणत असते, सर हा लाईफ पार्टनर आपल्या कुठल्याच याच्यामध्ये नाही आहे, मग हा विषय का आणि कशासाठी, असं तिचं म्हणणं असतं. त्यावर आता तो म्हणत असतो, हो तुम्ही म्हणताय ते अगदीच बरोबर आहे, पण इथे आता येणाऱ्या पुढील काही दिवसांमध्ये आपण इथे आता ह्या जो काही आत्ताचा टॉपिक आहे त्याबद्दल डिस्कस होणार आहे आणि त्यामुळेच आत्ता मी हा लाईफ पार्टनरचा इथे सब्जेक्ट घेतला आहे.
मला खात्री आहे की नक्कीच तुम्ही याबद्दल भरभरून बोलाल आणि तुमचं मत, तुमचा तुम्हाला तुमचा लाईफ पार्टनर कसा हवा आहे ह्या गोष्टी तुम्ही मला इथे सांगाल, असं इथे आता प्राजू बोलत, जो ऋषी आहे तो प्राजूला सांगत असतो. आता लगेचच इकडे सगळेजण आवासूनच ऋषीकडे पाहत असतात की आता ऋषीने हे सगळं का बरं ऐन वेळेलाच म्हटलं असेल म्हणून. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र जो ऋषी आहे तो म्हणत असतो, चला मग तुमचं तुमच्या लाईफ पार्टनरबद्दलचं म्हणणं काय आहे हे मला थोडक्यात सांगावं. आता इकडे फर्स्ट सुरुवात होत असते ती म्हणजेच की अनिकापासून. अनिका म्हणत असते, सर मी बोलू बोलू का सुरुवातीला? त्यावर आता ऋषी तिला थांबवत नाही, तो म्हणत असतो हो हो you continue, असं म्हणूनच आता तिला तो बोलायला लावत असतो. आता इकडे अनिका बोलायला सुरुवात करते. ती म्हणत असते, लाईफ पार्टनर हा कसा असावा, तर त्याने लाईफ पार्टनरने आपल्या स्टेटसचा नेहमी विचार केलेला असावा, त्याला आपल्या स्टेटसची जाणीव असावी, आपल्या स्टेटसचा विचार करूनच त्याने आपला लाईफ पार्टनर निवडावा. मला लाईफ पार्टनर असा हवा आहे की आता आपण चार व्यक्तीमधून चार लोकांमधून जात असे तर लोकांनी आपल्याकडे वळून वळून पाहिलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इथे त्या लोकांनासुद्धा असं वाटलं पाहिजे की असाच असाच जोडीदार आणि असाच लाईफ पार्टनर आपल्याला हवा आहे, असं आता अनिका म्हणत असते. आता अनिका ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर सगळा जो क्लास आहे तो हसायला लागलेला असतो. अनिकाचं बोलून तर झालेलं असतं आणि त्याचबरोबर it's okay, ते तुझं मत आहे, त्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही असं ऋषीने सांगितलेलं असतं. पण आता इकडे ऋषी म्हणत असतो, कमळी कमळी तुझं काय मत आहे तुझ्या होणाऱ्या लाईफ पार्टनरबद्दल? त्यावरच कमळी म्हणत असते, मी मी सांगू का सर? त्यावर ऋषी म्हणत असतो, हो हो अगदीच, तुला जे वाटतं, तुला तुझ्या भाषेमध्ये जे सांगायचं आहे, जे बोलायचं आहे ते तू इथे कॅरी करू शकतेस, ते तू इथे बोलू कर बोलू शकतेस. असं म्हटल्यानंतर अनिकाला खूप राग येत असतो की हा इथे ऋषी ह्या कमळीला एवढा का भाव देत आहे, काय संबंध आहे भाव देण्याचा? आता प्रेक्षकांनो, कमळी कमळी जी आहे ती तिच्या लाईफ पार्टनरबद्दल खूप काही भरभरून बोलत असते, पण खरं पाहायला गेलं तर इथे शेवटी बघा ती काय म्हणते ते. ती म्हणत असते, ऋषी सर खरं खरं सांगू का, तर आता बघा आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या घरामध्ये ज्या आपण जोड्या बघ बनतो बघतो त्यावरूनच आपण आपला लाईफ पार्टनर ठरवत असतो. जसं की मुलीला एखादा चांगला चांगला राजबिंडा गडी हवा असतो, त्याचबरोबर त्यानं तिच्या मनाचा विचार केलेला अस असू शकतो, त्याचबरोबर इथे प्रत्येक निर्णयामध्ये त्याची साथ दिलेली असू शकते. तसंच मुलाचं सुद्धा इथे काय स्वप्न असतं, काय अपेक्षा असतात मुलीकडून, तर ती म्हणजेच की ती दिसायला छान असली पाहिजे, सुंदर असली पाहिजे, स्वच्छ, त्याचबरोबर तिच्यामध्ये सर्व गुण संपन्न, चांगुलपणा, खरेपणा ह्या सगळ्या गोष्टी मुलीमध्ये असल्या पाहिजे असा इथे त्याचा समज असतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऋषी सर, मला काय वाटतं, जर मला माझा लाईफ पार्टनर असं तुम्ही विचारायला जाल तर मी असं सांगेल की माझा लाईफ पार्टनर हा मला समजून घेणारा हवा, पावलावर पाऊल टाकून चालणारा हवा, त्याचसोबत इथे प्रत्येक निर्णयामध्ये त्याने माझी इथे जी काही गरज आहे किंवा माझे विचार जाणून घेण्याची त्यामध्ये कुवत असावी. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की संसाराचा गाडा हा एकट्याने ओढायचा नसतो, तर त्याचा साथीदार तेवढाच भक्कम आणि अगदीच ठणठणीत आणि त्याचबरोबर खमका असायला हवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की दोघांचा विश्वास, दोघांचा एकमेकावर असलेला विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे असं कमळी म्हणत असते. पण सर तुम्हाला एक गोष्ट सांगू का? त्यावर आता हे तुम्ही मला विचारताय म्हणून मी सांगते, पण मला लग्न मुळीच करायचं नाही. त्यावर ऋषी म्हणत असतो, अगं आत्ता तर लाईफ पार्टनरबद्दल एवढं बोललीस आणि लग्न करायचं नाही म्हणतेस. त्यावर आता कमळी म्हणत असते, सर हे मी तुम्हाला आत्ता इथे नाही सांगू शकत. असं म्हटल्यानंतर आता कमळीला थोडंसं डिस्टर्ब झालेलं असतं. ती म्हणत असते, सर मी आलेच दोन मिनिटात, असं म्हणून ती बाहेर निघून जाते. इकडे आता गावाला सरू एका ठिकाणी शांततेत बसलेली असते. आज तिला राजांची खूप आठवण येत असते. झालेलं लग्न, त्याचबरोबर ते मंगलाष्टका, दोघांनी एकमेकांच्या गळ्यात घातलेले ते हार, त्याचबरोबर त्यानं तिच्या गळ्यात घातलेलं मंगळसूत्र, ह्या सगळ्या विधी आज इथे सरूला आठवत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी आठवत असतानाच तिच्या डोळ्यामध्ये पाणी तरळलेलं असतं. तेवढ्यातच तिची नेहमीची मैत्रीण तिथे येते आणि ती म्हणत असते, काय गं सरू, काय झालेलं आहे, अशी का रडत बसलेली आहेस? चल जरा आपण शेतातून जाऊन येऊ, शेतात गेलं की तुला थोडंसं बरं वाटेल. आणि त्यावर सरू म्हणत असते, हो गं तू अगदीच बरोबर बोलतेस, पण मला आज कमळीची खूप आठवण येते. त्यावरच ती म्हणत असते, नको गं काळजी करू, कमळी जिथे कुठे असेल ना तिथे चांगलीच असेल बघ, तू नको एवढी काळजी करू, चल जरा शेतामध्ये जाऊयात. असं म्हणूनच आता त्या दोघी शेतामध्ये जातात. तर इकडे कमळी बाहेर आलेली असते. ऋषी लगेचच तिची समजूत काढण्यासाठी तिथे येतो आणि तो म्हणत असतो, कमळी खरंच सॉरी, मला आत्ता तो विषय काढायला नको होता आणि मी तुला खूपच पर्सनल प्रश्न विचारला, त्याबद्दल खरंच सॉरी, मला माफ कर गं, मी असं एवढं लिमिट क्रॉस करून बोलायला नको होतं. वर आता कमळी म्हणत असते, नाही हो सर, तुम्ही का उगाच सॉरी म्हणतात, बस मला ते थोडंसं गावाकडचं आणि थोडंसं भूतकाळातलं आठवलं म्हणून मला थोडंसं वाईट वाटलं आणि म्हणूनच मी थोडीशी डिस्टर्ब झाले, बाकी काहीच नाही, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका. पण इकडे आता कमळीच्या डोळ्यातलं पाणी ऋषीला पाहवत नसतं आणि तेवढ्यातच अनेका तिचे मित्रमैत्रिणीने आलेले असतात. आता इकडे ऋषी कमळीने माफ करावं आणि त्याचबरोबर तो कान पकडून तिला सॉरी म्हणत असतो, माफ कर ना मला. त्यावर कमळी म्हणत असते, ऋषी सर प्लीज, मी तुम्हाला माफ केलेला आहे. असं म्हणूनच आता ऋषी तिच्याकडे पाहतच असतो. तेवढ्यातच तिथे निंगी आलेली असते आणि निंगी आल्याबरोबर कमळीला विचारते, काय गं कमळे, तू ठीक आहेस ना, तुला त्रास तर होत नाही ना? त्यावरच आता कमळी म्हणत असते, हो गं मी ठीक आहे. त्यावरच निंगी तिला म्हणते, बरं चल आता आपण इथून निघून गेलं पाहिजे आणि हॉस्टेलवरती सुद्धा आपल्याला जायचं आहे, सगळे लेक्चर संपले आहेत. त्यावर कमळी म्हणत असते, हो चल जाऊया. असं म्हणून कमळी आणि त्याचसोबत निंगी तिथून जायला निघालेले असतात. इकडे ऋषी तिच्याकडे पाहत असतो. त्यावर आता कमळी म्हणत असते, ऋषी सर नका काळजी करू, मी ठीक आहे. असं म्हटल्यानंतर त्या दोघीसुद्धा ऋषीला बाय करून तिथून निघून गेलेले असतात.
तर आता प्रेक्षकांनो.
अशाच नवनवीन आणि त्याचसोबत डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन एपिसोडसोबत, नवीन ट्विस्टसोबत. तोपर्यंत पाहत रहा कमळी.